नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. sangli जिल्ह्यात एका 4 वर्षांच्या चिमुरडीची हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. जत तालुक्यातील करजगी गावात माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. या चिमुरडीची हत्या करण्यापूर्वी नराधमाने लैंगिक अत्याचार केल्याची शक्यता देखील वर्तवण्यात येते. या प्रकरणी पोलिसांनी करजगी गावातीलच एका संशयित दारुड्यास घटनास्थळावरून ताब्यात घेतलंय. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी या खुनाची माहिती प्रसारमाध्यमांना दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी, जत तालुक्यातील करजगी गावात एका 4 वर्षांच्या चिमुरडीचा खून झाल्याची माहिती समोर आली. करजगी गावातीलच एका नराधमाने खेळणं देण्याचे आमिष दाखवून तिला एका शेडमध्ये नेऊन तिची हत्या केल्याचे समोर आले आहे. या चिमुरडीवर लैंगिक अत्याचार झाला असल्याची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. याबाबत माहिती देताना पोलीस अधीक्षक संदीप घुगे म्हणाले,
आज करजगी तालुका जत या गावात एक निंदनीय आणि गंभीर गुन्ह्याची घटना आहे. याच्यामध्ये एक अल्पवयीन मुलीची हत्या झाल्याचं आम्हाला माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस स्टेशन उमदी येथील प्रभारी श्री संदीप कांबळे तात्काळ गावामध्ये आले. त्यांनी मुलीचा शोध सुरू केला असता त्या मुलीची डेड बॉडी आढळून आली आणि त्यामध्ये जे संशयित व्यक्ती आहे त्याला पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी ताब्यात घेतलं. यानंतर मुलीचं पोस्टमार्टम करण्याकामी ती बॉडी शासकीय रुग्णालय इथं पाठवण्यात आली आणि त्यावर जे डॉक्टर अभिप्राय देतील त्यानुसार पुढील कारवाई आम्ही करू. या ठिकाणी या गंभीर गुन्ह्याची घटना जी घडली आहे त्यानुसार खून झाल्याचं जर दिसून येते त्यानुसार आम्ही घरच्यांची तक्रार घेऊन गुन्हे दाखल करत आहोत आणि यामध्ये आणखीन काही गोष्टी समोर येतील त्यानुसार आम्ही तपास करू. पुरावे प्राथमिकदृष्ट्या जे आम्हाला घटनास्थळावर मिळत आहेत आणि अधिकचे पुरावे आम्ही तपासात घेऊ आणि लवकरात लवकर या गुन्ह्याचा तपास संपून आम्ही ते दोषारोपपत्र माननीय कोर्टासमोर ठेवू.